तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. दहावी ओच्या 52 एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पण त्याआधी आपण जाणून घेऊया की 51 एपिसोडमध्ये नेमकं काय काय घडलं. तर 51 एपिसोडमध्ये आपण पाहिलंच असेल की आभ्याचे बाबा आलेले, जे की दाद्या त्यांच्यावर खूप रागवलेला होता. कारण की दाद्याचे म्हणणे असे असते की आभ्याच्या बाबांनी दुसरं लग्न केलेलं आहे, त्यामुळे त्यांचे म्हणणे ते ऐकून घेत नसतात. व त्यानंतर आपण पाहतोच की दाद्याची बायको दाद्याला म्हणते की त्यांचे म्हणणे जरा ऐकून घ्या. त्यामुळे दाद्या आभ्याच्या बाबाचे म्हणणे ऐकून घेतो व ते सांगतात की मी दुसरं लग्न केलेलं नाही, त्याचबरोबर मी 14 वर्ष दुबईमध्ये जेलामध्ये काही कारणामुळे मी अडकून बसलेलो. व त्यानंतर आभ्याच्या बाबाला दाद्या घरामध्ये घेतो आणि त्यानंतर सीन बदलतो, ज्यामध्ये आपण पाहतो की दाद्या व आभ्या आपल्या आईसाठी नैवेद्य घेऊन जातात. त्याचबरोबर तेथे आभ्याचे वडील देखील येतात व त्यानंतर कावळा येऊन तेथे नैवेद्य शिवतो. त्यामुळेच आभ्या व दाद्या खुश खूप होतात व दाद्या व आभ्याला कळते की आईची अखेरची इच्छा म्हणजे त्यांचे वडील होते. पण आता आपण जाणून घेऊया की 52व्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. आभ्या व दाद्या पुण्याला जाणार का नाही? तर आपल्याला 52व्या एपिसोडमध्ये कदाचित आपल्याला दाद्या व आभ्या पुण्याकडे जाताना हे कॅन्सल दाखवणार येणार आहे व दाद्या आपलं गावातच कोणते तरी काम करणार आहे. त्याचबरोबर आभ्या पण रेग्युलर शाळेमध्ये जाताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर असा असणार आहे आपला 52वा एपिसोड पुढचा. तर हा आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चांगला वाटला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर आपली मराठी शाळा ही बंद पडत चालली आहे, त्याचमुळे मी एक व्हिडिओ बनवला आहे जो की आपल्याला पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलेला आहे, जो की आपण जाऊन पाहू शकता. आणि त्याचबरोबर चांगला वाटला तर नक्की सबस्क्राईब करा.